पोलीसांची कौशल्यपुर्वक कामगिरी, खुनाचा गुन्हा उघडकीस. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी शहीद कर्नल पाटील पेट्रोल पंप ते म्हशीचा गोठा या दरम्यानच्या सर्व्हिस रोडवर धबाडी, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथे एका महिलेच्या डोक्यामध्ये कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून धारधार हत्याराने वार करून तीस गंभीर जखमी करून जीवे ठार मारले आहे. म्हणून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे बासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्यामुळे माननीय वरिष्ठांनी गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्यातील आरोपीचा तात्काळ शोध घेऊन त्यास अटक करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी मयत महिलेच्या मोबाईल नंबरवरून तिचे मुव्हमेंटवरून कोलेवाडी ते नवले पुलापर्यंतचे सुमारे शंभर आस्थापनांचे सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये मयत महिला ही दुचाकी गाडीवर बसून नवले पुलावर आल्याचे समजले. नवले पुलाचे जवळील आस्थापनांचे सुमारे सत्तर सीसीटीव्ही कॅमेरे चेक करीत असताना त्या भागात दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी भरपूर पाऊस पडत असल्याने व सार्वजनिक रोडवरील लाईट अपुरी असल्यामुळे असंख्य अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे तेथील रोडलगत असलेल्या खाजगी आस्थापनामध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करीत असताना तेथे वीज चमकल्यामुळे झालेल्या प्रकाशात मयत महिला एका रिक्षामध्ये बसताना दिसून आली आहे. सदर रिक्षाचे वर्णनाची पाहणी केली असता ती रिक्षा टीव्हीएस कंपनीची व तिचे मागील बाजूचे हुड पूर्णतः काळ्या रंगाचे असल्याचे समजले. त्या रिक्षाचा शोध होण्याकरता पुणे आरटीओ कडून टीव्हीएस कंपनीच्या पुणे शहरामध्ये रजिस्टर असलेल्या दहा हजार सातशे चौऱ्याण्णव रिक्षांची माहिती प्राप्त करून त्या रिक्षांपैकी एक हजार दोनशे रिक्षांची वाहतूक विभागाकडून झालेल्या दंडात्मक कारवाईचे चलनावरून रिक्षाचे पुढील व मागील फोटो प्राप्त केले. तरी खात्री करण्याकरता नमूद रिक्षाचा नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या हायवेवर आस्थापनांमधील एकशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारे रिक्षाचा शोध घेऊन त्यामध्ये रिक्षा व आरोपी नामे शाहरुख शकील मनसूर, वय सत्तावीस वर्षे, राहणार मूळ गाव अमखेरा, शहाजपूर, दमपूर, बिजनूर, उत्तर प्रदेश, सध्या राहणार लेन नंबर सोळा ए, सय्यदनगर, इनामदार स्कूलजवळ, हडपसर, पुणे याने मयत महिलेचा खून केल्याचे निष्पन्न झाले. तसेच आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी जबरी चोरी, चोरी असे एकूण पाच गुन्हे कोंढवा, हडपसर पोलीस ठाणेस गुन्हा दाखल आहेत. कोंढवा पोलीस ठाणे येथे गुन्हा व हडपसर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहेत. माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व तपास पथकातील अंमलदार यांनी पुणे ते अमखेरा, शहाजपूर, धामपूर, बिजनूर, उत्तर प्रदेश असे एकूण बत्तीसशे किलोमीटर अंतरावर जाऊन आरोपी शाहरुख शकील मनसूर याचा शोध घेऊन त्यास दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी धामपूर पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात आली आहे.
सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस उप आयुक्त परिमंडळ दोन पुणे शहर श्रीमती स्मार्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग, पुणे शहर श्री राहुल आवारे यांचे मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार राहुल शेडगे, नागेश पिसाळ, नरेंद्र महांगरे, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, तुकाराम सुतार, संदीप आगळे, सागर बोरगे, मितेश चोरमोले, किरण साबळे, निलेश खैरमोडे व आंबेगाव पोलीस स्टेशनकडील धनाजी धोत्रे, सचिन गाडे यांच्या पथकाने केली आहे. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Marshal Media News, Pune.